तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. हा सकाळचा ना माझा नाश्ता आप्पे आणि शेंगदाण्याची चटणी. तर आज झालं काय की आज शेंगदाण्याची चटणी थोडी जास्त बनली आणि जेव्हा जेव्हा मला अशी चटणी माझ्याकडे उरते त्यावेळेला मी ती चटणीचा वापर करून एखादी भाजी बनवतेच. तर आज मी बनवणार आहे दोडक्याची भाजी. हो, तर या चटणीचा वापर करून दोडक्याची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य, एक छोटा टमॅटो, लसण, मिरची, एक मीडियम साईजचा कांदा आणि दोडकी. जेव्हा शेंगदाण्याची चटणी बनवली होती त्यावेळेला लसण आणि मिरचीचा त्यामध्ये वापर केलेला होता, त्यामुळे मी आता कमी वापरते. तर अशा प्रकारे उरलेली चटणी वापरून आपण दुसऱ्या इतर पण भाज्या बनवू शकतात. तर ही काय माझी एवढी चटणी उरलेली आहे. आता या चटणीचा वापर करून आपण जी कोणती भाजी बनवताल ना तर त्या भाजीची चव थोडी आपण रोज बनवतो त्यापेक्षा थोडी वेगळी येते. सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, ह्या दोडक्याच्या ना शिरा काढून घेणार आहोत. आणि हे काढत आहे मी शिरा काढून त्याला साफ करून घेते, व्यवस्थित धुवून घेते. आणि आता लसण आणि मिरची मी थोडीशी बारीक करून घेणार आहे. लसण आणि मिरची मला नेहमी मला ना अशी बारीक केलेला लसणच आवडतो भाजीमध्ये घालायला. त्याची बारीक करून जेव्हा आपण म्हणजे कुटून घेतोच लसण त्यावेळेला भाजीची चव काहीतरी वेगळीच असते. सहसा ना थोडं कुटण्याचा कंटाळा करतात बरेच जण की कुटण्यापेक्षा असं कट करून टाकतात. तर कट करून टाकण्यापेक्षा तुम्ही लसण, अद्रक असेल, लसण असेल, मिरची असेल, जर कुटून घातली ना भाजीला तर त्याची चव खूप छान येते, खूप छान उतरते भाजीमध्ये टेस्ट आणि भाजी खूप अशी टेस्टी होते. तर आता हे मी सगळं सामान कट करून घेतले, शेंगदाण्याची चटणीसुद्धा घेतली आहे. आणि आता आपण सुके मसाले घेणार आहे. तर त्यामध्ये मी घेतलेत धने पावडर, काळा मसाला, लाल तिखट, हळद आणि फोडणीमध्ये घालण्यासाठी हिंगसुद्धा घेतलेला आहे. तर चला आता आपण फोडणी टाकणार आहोत. तर त्यासाठी कढई गरम केल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर मी लगेच त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी टाकल्यानंतर आपण लगेच त्यामध्ये हिंग टाकले आणि जिरे टाकलेत आणि जिरे टाकल्यानंतर त्यामध्ये लगेचच कुटलेला लसण आणि मिरची पण टाकून घेतली. आता ती व्यवस्थित लाल झाल्यानंतर त्यामध्ये टाकला आहे आपण बारीक चिरलेला कांदा. तर कांदा छान असा परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये हे जे मसाले काढलेले होते ते मसाले मिक्स करून घेतलेत मी आणि त्याला असं छान एकजीव करून घेतले. थोडंसं फास्ट दाखवते कारण व्हिडिओ खूप लांब होईल म्हणून. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून घेतल्यानंतर बारीक चिरलेले दोडके आपण त्यामध्ये टाकलेले आहेत आणि ह्याला व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहे शेंगदाण्याची चटणी.
याला अगोदर पाणी न घालता तसंच परतायचे एक दोन मिनिट आणि दोन मिनिट परतल्यानंतर आपण त्यामध्ये ही शेंगदाण्याची चटणी घालायची. सोबतच एक वाटी पाणी घालून चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि पाच मिनिट त्याला आपण झाकून शिजवणार आहोत. झाकून शिजवल्यानंतर आपली भाजी तयार आहे. त्यामध्ये मी कोथिंबीर वगैरे काहीच नाही घातलेली. अशा प्रकार प्रकारे उरलेल्या शेंगदाण्याच्या चटणीपासून आपण दुसऱ्या इतरही भाज्या बनवू शकतात आणि याची चव थोडीशी वेगळीच होते रोजच्यापेक्षा. नक्कीच करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.